Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती भगवा सप्ताहाने होणार साजरी. शिवसेनेच्या वतीने सात दिवस विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन. उपेक्षित गरजूंसह सर्वसामान्यांना आधार देण्यासाठी पुढाकार. शहरात शिवसेनेच्या वतीने शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती भगवा सप्ताह म्हणून साजरी केली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर मंगलगेट येथील शिवसेनेच्या शहर संपर्क कार्यालयात नियोजन बैठक पार पडली. या सप्ताहाचा प्रारंभ गुरुवारी तेवीस जानेवारी रोजी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनी होणार असून सात दिवसात दररोज दोन सामाजिक उपक्रमांचे नियोजन करण्यात आले आहे. या बैठकीप्रसंगी जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, बाबूशेठ टायरवाले, शहर प्रमुख सचिन जाधव, जिल्हा संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, भिंगार शहर प्रमुख सुनील लालबोंद्रे, माजी नगरसेवक दीपक खैरे, अनिल लोखंडे, प्रशांत गायकवाड, दत्ता जाधव, युवासेना जिल्हाप्रमुख योगेश गलांडे, शहर प्रमुख महेश लोंढे, अभिषेक भोसले, अमोल हुंबे, दिगंबर गेंट्याल, काका शेळके, प्राध्यापक विशाल शितोळे, आनंद वाळके, सुनील भिंगारदिवे, रवींद्र लालबोंद्रे, विजय चव्हाण, शोभना चव्हाण, महिला आघाडीच्या शहर प्रमुख पुष्पाताई येळवंडे, तृप्ती साळवे, सलोनी शिंदे, शोभना चव्हाण, अंगद महानवर, आशिष शिंदे, भारत कांडेकर, हनीफ शेख, अविनाश भिंगारदिवे आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी माता, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची तेवीस तारखेला जयंती. आपण पाहतो की आपण नगर शहरात मोठ्या उत्साहानं एक बाळासाहेब ठाकरेंचे जे विचार आहेत ते विचार गोरगरीब सर्वसामान्य जनतेपाशी पर्यंत कसे पोहोचवता येतील. आणि आपण पाहतोय की आपले मुख्यमंत्री, आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब हेही खऱ्या अर्थानं जे आम्ही बाजूला झालो पहिल्याच्या शिवसेनेमधून, हे फक्त बाळासाहेबांचे जे विचार आहे या विचाराला तिकडं ठाकरेंनी तडा दिला, म्हणून आम्ही बाळासाहेबांच्या विचारासाठी या ठिकाणी इकडं शिवसेनेमध्ये सगळं हे केलं. आणि खऱ्या अर्थानं आता वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची जी जयंती आहे ही नगर शहरामध्ये आत्ताच अनिल शेठ शिंदे असतील जिल्हा प्रमुख, या ठिकाणी दिलीपजी सातपुते असतील, हे वेगवेगळ्या कार्यक्रमांनी या ठिकाणी आपण जयंती साजरी करणार आहोत की ज्या का ज्या बाळासाहेबांचे विचार होते वंचित, गोरगरीब, कष्टकरू, मूकबधीर, अपंग ह्या लोकांसाठी खऱ्या अर्थानं काम केलं पाहिजे, समाजकारणाचं काम केलं पाहिजे. त्या अनुषंगाने या ठिकाणी शहर शिवसेना या ठिकाणी काम करीत आहे. आणि येत्या हा भगवा सप्ताह हा तेवीस तारखेपासनं तर पुढे सात दिवस चालणार आहे आणि त्या भगव्या सप्ताहामध्ये प्रतिदिन दोन कार्यक्रम या ठिकाणी घेणार आहोत. आणि काही अजून काही लोकांचे वेगवेगळे कार्यक्रम घेण्याची इच्छा असेल शिवसैनिकांची, तेही त्यामध्ये समाविष्ट करणार आहोत. आणि चांगल्या पद्धतीने या नगर शहरामधील लोकांना चांगल्या सुविधा मिळतील आणि साहेबांचे विचार सर्वसामान्यपर्यंत पोहोचतील या पद्धतीने या ठिकाणी आम्ही भगवा सप्ताह करणार आहोत.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे जयंतीनिमित्त आज या ठिकाणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली. त्या प्रसंगी आमचे सचिन भाऊ जाधव असतील, दिलीपदादा सातपुते असतील, सुनील भाऊ आमचे लाल बोंद्रे शहर प्रमुख, महेशजी लोंढे, अभिषेक भोसले, अमोल हुंबे, रविलाल बोंद्रे, शीतळ शितोळे सर आणि आमचे सुनील भाऊ भिंगारदिवे उपशहर प्रमुख, हे सगळे आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल आणि भगवा सप्ताह बाळासाहेब ठाकरे जयंतीनिमित्त आम्ही सगळे शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी करणार आहोत. त्या त्या प्रसंगी गोशाळा चारा हे आम्ही पांजरापोळ येथे त्या दिवशी तेवीस तारखेला करणार आहोत. सावली भूषणनगर त्या ठिकाणी फळे वाटपाचा कार्यक्रम करणार आहे. आणि आरोग्य शिबिर आमचे महेश लोंढे त्या ठिकाणी आरोग्य शिबिर एक त्यांच्या प्रभागामध्ये करणार आहे. रिमांड होममध्ये फळे वाटपचा एक कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. स्नेहालयात फळे भोजनचा कार्यक्रम करणार. भिंगारमध्ये आरोग्य शिबिर त्या ठिकाणी आयोजित करणार. मूक विद्या मूकबधीर विद्यालय एम I D C या ठिकाणी देखील शंभर दीडशे त्या ठिकाणी विद्यार्थी असतात. आणि आपले जे मनोरुग्ण आहेत आरंगावच्या त्या ठिकाणी त्या ठिकाणी देखील आम्ही त्यांचा जेवणाचा त्या ठिकाणी ते एक कार्यक्रम करणार आहोत. कारण की ते आरंगावचे अशी वस्ती की त्या ठिकाणी जायला सुद्धा जागा नाही. एका शेतकऱ्यांनी तिथं जागा देऊन त्या मनोरुग्णांसाठी तिथं एक त्यांचे ट्रस्ट आहे आणि त्यांना ते त्या ठिकाणी शिकवतात. अशा गरजूंना देखील जाहिरातीन हे तर सगळ्या होतच राहत असतात, परंतु हे सामाजिक कार्य या ठिकाणी करण्याचा आमचा बाळासाहेबांचा जसं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण त्याच प्रकारे आणि टिळक रोड येथील मूकबधीर शाळेमध्ये अन्नदान आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, आणखी काही आता हे तुम्हाला प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही या ठिकाणी या गोष्टी सांगत आहोत आणि यानंतर आम्ही परत पदाधिकारी बसून आणखी कुठं कुठं काय हा भगवा सप्ताह हा सात दिवस त्या ठिकाणी अत्यंत साहेबांच्या निमित्त आम्ही शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी प्रभावीपणे आम्ही करणार आहोत.
हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची तेवीस तारखेला जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त भगवा सप्ताह हा कार्यक्रम शहर शिवसेनेच्या वतीने हाती घेण्यात आलेला आहे. विविध लोकांच्या उपयोगाचे कार्यक्रम जसं गोशाळेला चारा वाटप असेल, फळं वाटप असेल, काही अंध अपंग संस्था आहे, स्नेहालयसारख्या संस्था आहे, रिमांड होम, मूकबधीर विद्यालय अशा ठिकाणी अन्नदान आणि काही ठिकाणी शाखा ओपनिंग, काही ठिकाणी आरोग्य शिबिर अशा विविध कार्यक्रमांनी हा सप्ताह भगवा सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच नगर शहरातील नागरिकांनी या ज्या ज्या ठिकाणी आरोग्य शिबिर आहे त्या ठिकाणी आपल्या आरोग्याची तपासणी वगैरे करून घ्यावी व हा सप्ताह आरणगाव रोड या ठिकाणी जे मानवसेवा प्रकल्प आहे त्या ठिकाणी धान्य वाटपाचा कार्यक्रम शहर शिवसेनेच्या वतीने घेण्यात येणार आहे. तरी सर्व पदाधिकाऱ्यांनी व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.